तुमच्याकडे जर 1 वाटी मसूर डाळ आणि दुधी असेल तर हा पौष्टिक नाष्टा तुम्ही सहजपणे बनवू शकता. अगदी घरच्या साहित्यात स्वादिष्ट असा हा झटपट बनणारा मस्त असा नाश्ता आज आपण तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी 1 वाटी मसूर डाळ म्हणजे मेजरिंग कपने अर्धा कप ही डाळ घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घेतली 2 ते 3 पाण्याने आणि त्यानंतर ह्यामध्ये भरपूर पाणी घालून ही भिजत ठेवली 1 तासभर. यानंतर ह्यातलं पाणी आपण काढून टाकलेलं आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यात आपण ही डाळ काढून घेऊया. डाळ संपूर्ण काढून घेतल्यानंतर ह्यामध्ये घालायचे आहे 3 पाकळ्या लसूण. इथे मी बारीक करून घेतलेला आहे जेणेकरून लसूण जो आहे तो लवकर बारीक होईल. आणि 2 मिरची घेतलेली आहे ती सुद्धा आपण बारीक करून घातलेली आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि ह्याला रवाळ वाटून घ्यायचं आहे आपल्याला. इथे मी हे रवाळ वाटून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. खूप बारीक पेस्ट केलेली नाही आहे. यानंतर यामध्ये 1 कप किसलेला दुधी घालायचा आहे. आता सध्या उन्हाळा सुरू आहे, दुधी थंड असतो म्हणून थंड आपण हा नाश्ता तयार करणार आहोत. बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर यामध्ये घातलेली आहे आणि आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसूर डाळ जी आहे ती पटकन भिजली जाते, अर्धा तासामध्ये पण ती डाळ भिजते आणि पटकन शिजली जाते, त्यामुळे आपण इथे मसूर डाळीचा वापर केलेला आहे. मसाल्यांमध्ये 1 चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, पाव चमचा आपण ओवा घातलेला आहे. यानंतर यामध्ये आपण लाल तिखट घेतलेला आहे अर्धा चमचा. यानंतर थोडंसं चिमूटभर आपण हिंग घालणार आहोत. अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे सर्व आपल्याला व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त इथे करू शकता. लहान मुलांसाठी तयार करणार असाल तर मिरची कमी वापरा. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्या नाश्त्यामध्ये आपण डाळ वापरलेली आहे त्यामुळे प्रोटीन आहे, भाजी वापरलेली आहे आपण, मुलं दुधी खात नाही आहेत त्यामुळे दुधीसुद्धा आपण वापरलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता इथे मी अर्धा कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीच्या पिठाऐवजी तुम्ही दुसरं कुठलंही पीठ वापरू शकता, गव्हाचं पीठ वापरू शकता, तांदळाचं वापरू शकता, बेसन वापरू शकता. ज्वारीचं पीठ यामध्ये वापरलं आहे कारण की आता उन्हाळा आहे तर ज्वारी थंड असते, त्यामुळे आपल्याला हा थंडगार नाश्ता तयार करायचा आहे. आता आवश्यकतेनुसार ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही असं हे बॅटर आपण तयार केलेलं आहे. तर इथे बघा बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. आता इथे पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्यावर तेल घातलेलं आहे. तेल चांगलं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि तवा चांगला गरम होऊ द्यायचा आहे. तवा गरम झाला की ह्यातलं थोडंसं बॅटर आपण तव्यावर काढून घेऊया.
आणि ह्याला व्यवस्थित आकार द्यायचा आहे आपल्याला. तर ह्याला जास्त पातळही नाही करायचं आहे किंवा खूप जाडही नाही करायचं, मध्यम स्वरूपाचं असं ठेवायचं आहे. आणि ह्याला मस्त असा गोल आकार देऊन व्यवस्थित दोन्ही साईडने खरपूस असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी कमी तेलाचा पौष्टिक नाश्ता तयार होतो आणि स्वादिष्ट लागतो हा नाश्ता. तर आता यावर झाकण ठेवून देऊ आपण आणि व्यवस्थित ह्याला शिजवायचं आहे मध्यम आचेवर. खालची बाजू क्रिस्पी झाली पाहिजे, त्यानंतरच आपल्याला ह्याला उलट करायचं आहे. आता यावर थोडंसं वरूनही तेल घालायचं, कारण वरची बाजू देखील आपल्याला चांगली कुरकुरीत तयार करून घ्यायची आहे. याला आपण उलट करू, अगदी सहजरित्या हे निघतं बघा. मस्त असा झटपट नाश्ता तयार होतो. कमी साहित्यात, घरच्या साहित्यात पौष्टिक नाश्ता आपला हा तयार होतो. मुलांना टिफिनला देखील तुम्ही देऊ शकता किंवा मग संध्याकाळच्या जेवणासाठी देखील हे बनवू शकता तुम्ही. आता हा नाश्ता आपण दोन्ही साईडने मस्त असा कुरकुरीत तयार करून घेतलेला आहे. याला आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, अगदी मस्त नाश्ता तयार होतो. तर याचप्रमाणे आपण दुसरा चिला पण तयार करून घेणार आहोत. याला तुम्ही चिला म्हणू शकता. व्यवस्थित पसरवून घ्यायचं. आता सुरुवातीचा आपण लहान केलं होतं, तर तुम्ही याच्या मोठ्या प्रमाणात पण करू शकता. झाकून ह्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. अगदी पोटभरीचा नाश्ता आहे. तर इथे आपला हा दुसरा चिला पण तयार झालेला आहे. सकाळच्या घाई गडबडीत अगदी मस्त हा नाश्ता तयार होतो, पौष्टिक आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि खाताना चटणीसोबत खाण्यापेक्षा दहीसोबत खा, खूप छान लागतो दहीसोबत. दही देखील थंड असते, उन्हाळ्यात त्याचं सेवन आपल्याला करायला पाहिजे आपल्या शरीराला थंडावा मिळण्यासाठी. त्यामुळे हा उन्हाळ्यासाठी परफेक्ट नाश्ता आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.